भोगीच्या दिवशी खेंगाट करतात, त्यासाठी लागणारे साहित्य: जिरे, मोहरी, आलं, लसूण, भाजलेले खोबऱ्याची पेस्ट, हळद, तिखट, चवीपुरते मीठ, ज्वारीच्या लोंब्या आणि उसाचे काप, गोड बोर एक दोन, भाजलेले तिळाचे कूट आणि शेंगदाणा कूट, गाजराचे काप. आवडत नाही म्हणून डिंगऱ्या थोडेसेच घेतले, जास्त नाही घेतले म्हणून थोडे घेतले. हरभरे, वांगी बारीक चिरून पाण्यामध्ये ठेवायचे म्हणजे काळी पडणार नाहीत. आणि शेंगा, वालाच्या शेंगा आवडत असतील जास्त तर घेऊ शकता. आता कृती करूया. गरम तेलात मोहरी तडतडल्यानंतर आलं, लसूण, खोबऱ्याची पेस्ट टाकू, कढीपत्ता टाकूया, हळद टाकूया. त्यानंतर डिंगऱ्या टाकायच्या आधी, डिंगऱ्या याच्यासाठी आधी टाकायच्या कारण त्या परतल्या पाहिजेत. त्या एक मिनटाच्या बंद आचेवर झाकून ठेवूया. नंतर हरभरे टाकूया. छान लागतात हरभरे, हो ना? तुम्हाला आवडत असतील, ज्यांना आवडतात त्यांनी जास्त टाकू शकता. उसाचे काप टाकू नंतर नंतर त्या ज्वारीच्या लोंब्या टाकूया, बोर टाकूया, नंतर गाजर टाकूया, त्याला छान असं मिक्स करू. त्यानंतर काप टाकूया वांग्याचे आपण बारीक केलेले. मंद आचेवर झाकून ठेवल्यानंतर छान अशी वाफ वाफवतात ते. मला कधीही वाफवलेले भाज्या आवडतात, पाणी टाकून नाही आवडत मला जास्त. वालच्या शेंगा टाकून आपण मिक्स करून घेऊया. चवीपुरता मीठ टाकूया. मिक्स केल्यानंतर झाकून घेऊ, अजून एकदा वाफवून घेऊ. वाफवल्यानंतर तुम्ही गरम पाणी टाकलं तर चव येते. नंतर तिखट टाकूया, कूट टाकूया, तिळाचं आपण भाजलेल्या तिळाचं बारीक केलेलं कूट. त्याच्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकूया. ह्याला छान असं मस्त परतून घ्यायचं आणि वाफवायला ठेवायचं. एक मिनिटांनी वाफवून घेतल्यानंतर गरम पाणी टाकूया, जेणेकरून भाजीला छान अशी तर्री येते, थंड पाण्याने तर्री येत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.